नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 17 फेब्रुवारी 2024च्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकऱ्यांना गुन्हेगाराप्रमाणे वागणूक देऊ नका, डॉ. मथुरा स्वामीनाथन यांनी पिळले सरकारचे कान. निर्यात बंदीतही देशातून कांदा तस्करी, दराअभावी शेतकऱ्यांचे हाल, तस्कर मात्र होताहेत मालामाल. रेल रोकोने उत्तर भारत प्रभावित, शेतकरी आंदोलनाची धग कायम, केंद्र सरकारशी चर्चा सुरूच. केळी फळविम्याबाबत शेतकऱ्यांच्या 18 मागण्या मान्य. जागतिक मंदीचा अनेक देशांना फटका, अमेरिका कर्जाच्या गर्तेत, भारताला मोठी संधी.